नमस्कार, #Rupa's cooking & travelling मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी एका पालेभाजीची चटणी करून तुम्हाला दाखवणार आहे. हो, ही आहे आंबाड्याची भाजी. ही भाजी चवीला आंबट अशी लागते. तुम्ही पाहून घ्यायची पानं ही अशी दिसतात. जर तुम्हाला कुठेही बाजारात मिळाली तर नक्की आणा आणि याची मी सांगते तशी चटणी करून पहा. खूप मस्त आणि खूप चविष्ट अशी ही चटणी लागते. कधीच तरी आपल्याला आंबट असं काहीतरी खावं वाटत असेल तर ही चटणी एकदम छान लागते. ह्याची गरगटा भाजीसुद्धा करून खातात, कोणी पालेभाजीमध्ये किंवा पालकामध्ये मिसळून देखील याची भाजी पातळ भाजी करतात. पण मी तुम्हाला ह्याची चटणी करून दाखवणार आहे, ती पण झटपट अशी. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सर्वात आधी ही पालेभाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे स्वच्छ. ह्याचे देठ असे दिसतात, मी तुम्हाला दाखवते. आणि याला बारीकशी कूस असते, म्हणजे काटे असतात, छोटे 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 काटसर अशी ही भाजी असते. मी इथं याची ही पानं पानं अशी निवडून घेतलेली आहेत. फक्त याचे पान पान निवडून घ्यायचे आहेत आपल्याला. ही मी तुम्हाला दाखवते, असं असं मी निवडून घेतलेली आहे ही भाजी. आणि ह्याच्या काट्या परत ह्या अशा दिसतात, म्हणजे तुम्हाला समजावं की भाजी कशी नीट करावी किंवा साफ करावी यासाठी. आता मी इथे एक तवा ठेवलेला आहे, त्या तव्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ही आपण निवडून स्वच्छ धुवून घेतलेली भाजी मी या तव्यावर परतून घेणार आहे. आधी ही मस्त तेलावरती भाजून घ्यायची. खूप चिकट होती भाजी भाजताना, त्यामुळे तव्याला खूप लागते ही भाजी. त्यामुळे पटापट पटापट जसं होईल तसं पटकन भाजून घ्यायची छान. ही भाजी जशी शिजत जाईल तसा त्याचा कलर देखील बदलत जातो आणि हळूहळू करून आपल्याला ही परतून घ्यायची, छान भाजून घ्यायची आहे. तुम्हाला इथे दिसत असेल की भाजी खूप कमी होते शिजून आणि त्याचा कलर देखील चेंज होतो.
आणि हो, इथे मी तवा चेंज केलेला आहे, कारण की तुम्हाला समजावं की ही भाजी किती चिकट आहे आणि ती तव्याला किती पटकन चिकटते, त्यामुळे पटापटापटा भाजून घ्यायची ही भाजी. हे बघा, ही अशी होते आणि चिकट देखील असते. शिजून इतकीच होत झाली आहे ही भाजी. आणि मी अशीच आता काढून घेणार आहे. हे बघा, ही मी काढून घेतली. आता ह्याच तव्यावरती थोडंसं तेल टाकणार आहे आणि तेलावरती या मिरच्या चांगल्या भाजून घेणार आहे.
आपण मिरचीचा ठेचा कसा बनवतो, मिरची, लसूण, कोथिंबीर किंवा शेंगदाण्याचं कूट टाकून, त्याच पद्धतीने आपल्याला ही चटणी करायची आहे. त्यामध्ये आपण फक्त ॲडिशन म्हणून या भाजीचा वापर करणार आहोत, म्हणजेच अंबाडा भाजीचा वापर करणार आहोत.
आपल्या मिरच्यासुद्धा छान भाजून होत आहेत. त्या मी जास्त तिखट मिरच्या वापरल्या नाहीत. आपल्या पोपटी मिरच्या असतात ना, एक असतात खूप तिखट असतात त्या, एकदम हिरवीगार मिरची असते ना लवंगी, ती खूप तिखट असते. अशा पोपटी किंवा जरासा पोपटी कलर असेल ना, अशा मिरच्या खरड्यासाठी वापरायच्या. त्याची चव देखील खूप छान लागते आणि कमी तिखट देखील असतात. आता इथे मिरच्यांसोबत लसूण देखील परतून घ्यायचा. मी इथं दोन गड्डे लसणाचे घेतलेले आहेत मोठे, ते देखील छान परतून घ्यायचे. आता आपली भाजी, लसूण, मिरच्या सगळं भाजून झालेलं आहे. तर सर्वात आधी मिक्सरमध्ये म्हणजेच मिक्सरच्या भांड्यात लसूण, मिरची आणि कोथिंबीर टाकून आधी बारीक करून घ्यायचं.
यामध्ये थोडंसं मीठ म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ देखील मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या चवीनुसार इथे मीठ वापरा. आता इथे हा आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. याच मिरचीच्या ठेच्यात आपण ही आंबाड्याची भाजून घेतलेली भाजी मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्सरला सर्व मिश्रण वाटून याची चटणी करून घेणार आहोत.
मिक्सरचं भांडं हळूहळू फिरवून घ्यायचं. ही लवकर मिक्स होत नाही ना, भाजी चिकट असते, त्यामुळे 2-3 2-3 फेरे करून मग सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, झाली बघा तयार आपली ही अशी आंबाड्याची मस्त अशी चटणी. खूप चविष्ट लागते. गरम गरम भाकरीसोबत किंवा जेवताना तोंडी लावताना हा प्रकार किंवा हा पदार्थ एकदम अप्रतिम आहे. तुम्हाला कुठे बाजारात ही भाजी मिळाली, आंबाड्याची भाजी, तर नक्की आणा आणि मी सांगितली आहे तशी चटणी करून पहा किंवा तुम्हाला कोणत्या पद्धतीत येत असेल तरी सुद्धा ती तशी करून खा. चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ आणि कशी वाटली ही आंबाड्याची चटणी, आहे की नाही छान? चला तर मग पटापटा सबस्क्राईब करा, एक लाईक या चटणीसाठी नक्की करा. चलो बाय बाय.